दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त भक्तांनो, आज मी तुम्हाला एका अशा शक्तिशाली मंत्राबद्दल सांगणार आहे जो मंत्र तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि चमत्कार घडवू शकतो. हा मंत्र फक्त शब्द नाही, तर दत्तगुरूंच्या दैवी कृपेचा एक सोनेरी मार्ग आहे. तुम्हाला तुमच्या अडचणीपासून मुक्ती हवी, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य हवंय, तुम्हाला तुमच्या समोरच्या सर्व अडचणी, दुःख, समस्या संपाव्यात असं वाटतंय की तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात असं वाटतंय? तर दत्तभक्तांनो, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला जाणून घेऊया या मंत्राचे महत्त्व, हा मंत्र कसा जपावा, कधी जपावा आणि या मंत्रामुळे मिळणारे जबरदस्त फायदे. दत्तभक्तांनो, आज मी तुम्हाला जो मंत्र सांगत आहे हा मंत्र म्हणजे दत्तात्रेयांच्या दैवी शक्तीचा साक्षात्कार आहे. दत्तात्रय हे गुरु, देव आणि तुमच्या जीवनाचे मार्गदर्शक आहेत. हा मंत्र जपला की तुमचं मन, तुमचं हृदय आणि आत्मा दैवी ऊर्जेनं भरून जातो. हा गायत्री मंत्र दत्त संप्रदायामध्ये विशेष स्थान ठेवतो, कारण या मंत्रामध्ये दत्तगुरूंच्या योगीश्वर स्वरूपाची उपासना आहे. तर दत्तभक्तांनो, हा जो मंत्र आहे हा मंत्र का जपावा बरं? तर आज जे धकाधकीचं जीवन आहे ना, त्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण अनेक अडचणी, तणाव आणि समस्यांना सामोरे जात असतो. पण हा मंत्र म्हणजे एक जादुई शक्ती आहे जी तुमच्या सर्व दुःखांना दूर करून सुख आणि समृद्धीचा मार्ग मोकळा करते. दत्त संप्रदायामध्ये असं मानलं जातं की हा मंत्र तुम्हाला दत्तगुरूंच्या जवळ आणतो आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतो. मग ती आर्थिक प्रगती असो, कौटुंबिक सुख असो किंवा तुमच्या मनातलं एखादं स्वप्न असो, एखादी इच्छा असो, हा मंत्र तुमच्या जीवनाला नवी दिशा मात्र नक्की देतो. म्हणूनच जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार अनुभवायचे असतील तर आजच हा मंत्र जपायला सुरुवात करा. दत्त भक्तांनो, हा जो मंत्र आहे या मंत्राचा जप केल्यामुळे अनेक फायदे होतात. हे फायदे इतके जबरदस्त आहेत की तुम्ही ऐकून थक्क व्हाल. तर यामध्ये अडचणी, दुःख आणि समस्यांचं निवारण होतं. मग त्या आर्थिक अडचणी असू द्या, कौटुंबिक कलह असू द्या किंवा रोजच्या छोट्या मोठ्या समस्या असू द्या, हा मंत्र तुमच्या सगळ्या अडथळ्यांना, सगळ्या अडचणींना, सगळ्या समस्यांना नक्की दूर करतो.
या मंत्रामुळं तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, पैसा आणि ऐश्वर्य येतं. हा मंत्र समृद्धी आणि ऐश्वर्याची दारे उघडतो. तुमच्या आर्थिक प्रगतीसाठी आणि सुखी जीवनासाठी हा मंत्र चमत्कार करतो. सोबतच दत्तभक्तांनो, या मंत्रामुळं तुमच्या मनातली मोठ्यात मोठी इच्छा पूर्ण होते. म्हणजे इच्छापूर्ती करणारा असा हा मंत्र आहे. मग ती नोकरीची इच्छा असो, शिक्षणाची असो किंवा वैयक्तिक स्वप्न असो, हा मंत्र तुम्हाला त्या दिशेने नक्की घेऊन जातो. आणि सोबतच सर्व मनोकामना या मंत्रामुळं पूर्ण होतात. तुमच्या हृदयातल्या प्रत्येक इच्छेला दत्तगुरूंचा आशीर्वाद मिळतो. मग ती इच्छा छोटी असेल किंवा मोठी असेल, हा मंत्र ती इच्छा मात्र पूर्ण करतो. तर दत्तभक्तांनो, हे जे सांगितलेले फायदे आहेत, हे फायदे फक्त बोलण्यापुरते नाहीत. लाखो भक्तांनी या मंत्राच्या जपानं आपलं जीवन बदललेलं आहे. तुम्ही स्वतः देखील हा जप करून पहा आणि तुमच्या आयुष्यातली सकारात्मक बदल तुम्हीच अनुभवण्याचा प्रयत्न करा. तर दत्तभक्तांनो, हा जो गायत्री मंत्र आहे, हा गायत्री मंत्र कसा जपायचा, कधी जपायचा, कशा प्रकारे जपायचा, हे सगळं व्यवस्थित समजावून घ्या. हा मंत्र जपताना सकाळी किंवा संध्याकाळी शांत जागी बसायचं आहे, शुद्ध कपडे परिधान करायचे आहेत, मन एकाग्र शांत ठेवायचं आहे. या मंत्रजपासाठी स्फटिक किंवा रुद्राक्ष माळ घ्यायची आणि जो मंत्र आहे हा मंत्र मी तुम्हाला या ठिकाणी बोलून दाखवतो, म्हणून दाखवतो, त्या प्रकारे तुम्ही तो मंत्र जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं दत्ताय विद्महे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्तः प्रचोदयात्. अशा प्रकारे या मंत्राचा स्पष्ट उच्चार करत 108 वेळा जप करायचा आहे. जप करताना दत्तगुरूंच्या योगेश्वर स्वरूपाचं ध्यान करायचे, डोळे बंद करायचे आणि कल्पना करायची की दत्तगुरू तुमच्यासमोर हसत हसत उभे आहेत. सुरुवातीला तुम्ही 108 वेळा या मंत्राचा जप करा, हळूहळू वाढवू शकता आणि 10 मिनिटांपासून ते 1 तासापर्यंत नंतर तुम्ही या मंत्राचा जप करण्याचा प्रयत्न करा. मंत्राचा उच्चार बरोबर असावा, स्पष्ट असावा. हा मंत्र रोज सकाळी संध्याकाळी तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा जपण्याचा प्रयत्न करा, परंतु दर गुरुवारी मात्र हा मंत्र जपा म्हणजे जपाच, कारण का गुरुवार हा दत्तगुरूंचा खास दिवस आहे आणि या दिवसाला विशेष असं महत्त्व आहे.
दत्तभक्तांनो, हा मंत्र जो आहे हा मंत्र जपणं सोपं आहे, पण भक्ती आणि विश्वासाने केल्यास त्याचा प्रभाव खूप खोल आहे. तर दत्तभक्तांनो, हा जो दत्त गायत्री मंत्र आहे हा मंत्र तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि सर्व मनोकामना पूर्ण करेल याची खात्री आहे. आजच हा mantrajap सुरू करा आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असे प्रेरणादायी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. श्री गुरुदेव दत्त.